नागपूर येथील तीन दिवसापासून एक शेतकरी आंदोलन चालू होता, एल्गार आंदोलन. याच्यात बच्चू कडूने उठवलेला आवाज हा कितपर्यंत जाईल सरकारपर्यंत तेच बघूया. आज सुप्रीम कोर्टाने एक आदेश दिलेला होता, त्याच्यामध्ये एक पाहण्यात येत होतं की यांना आज उठवण्याचा प्रयत्न केला. अशातच आज बच्चू कडू यांनी एक निर्णय घेतलेला आहे की आपण आज जेल भरो आंदोलन करण्याच्या तयारी त्यांनी तयारी दाखवली आहे. त्याचबरोबर आता जागा सोडून जेल भरो हा आंदोलन घेण्यात येत आहे. अशातच जाणून घेऊया काय आहे प्रतिक्रिया. न्यायालयाने आदेश दिलेला आहे की जागा सोडावे, याच्याबद्दल आता कशा प्रकारे जागा सुटणार आहे, काय होणार?
आम्ही जेलमध्ये जागा मागतो आहे. आम्हाला अटक करा, जेलमध्ये टाका, काय दिवस ठेवायचं ते ठेवा. लोकशाहीसाठी आणि शेतकऱ्यांसाठी आम्ही जेलमध्ये जायला तयार आहोत.
तुम्ही
पोलीस नहीं चलेगी,
राष्ट्रवादी काँग्रेस
नहीं चलेगी,
समर्थन या शेतकरी एकजुटीला आहे.
नहीं चलेगी.
आम्ही आमचे स्थानिक नेते सगळे या ठिकाणी आलो आहोत.
चलो जेल, चलो जेल,
हा शेतकऱ्यांचा झालाच पाहिजे. जे आश्वासन दिलं ते पूर्ण झालंच पाहिजे.
चलो जेल, चलो जेल. इन्कलाब जिंदाबाद,
ज्या
इन्कलाब जिंदाबाद,
सरकारमध्ये आहे त्या पद्धतीने नोटीस पाठवून हे एकजूट तोडायचं काम त्या ठिकाणी सरकार करून
शेतकरी एकजूट जिंदाबाद.
लोटू नका, लोटू नका कोणी.
राहिले. गेलं आमचं शेतकरी बांधव अंतर्गत बांधव कुठेही दुमडणार नाही आणि मोठ्या संख्येने या ठिकाणी युवक येतील आणि या जेलभरो आंदोलनामध्ये शांततेने चला.
कोणीही लोटालोटी करू नका. अजून दोन किलोमीटर आपल्याला पायी जायचं आहे, त्यामुळे सर्वांनी रस्ता करून जी नोट आहे शांततेने चला. हे आंदोलन आपलं क्रांतिकारी आंदोलन आहे, ऐतिहासिक आंदोलन आहे, त्यामुळे कुठला अनुचित प्रकार होणार नाही याची दक्षता घ्या.
या ठिकाणी बच्चू भाऊ असतील, जगताप साहेब असतील, इतर नेवले साहेब असतील, या सगळ्या यांच्या मार्गदर्शनाखाली आंदोलन चालू आहे आणि याला संपूर्ण समर्थन आमच्या सगळ्या आहे.
मागच्यांना विनंती आहे, आपण शांततेने चला, लोटू नका. मागच्या मुलांना विनंती आहे. मागचे देखील लोटू नका, केवळ धक्काबुक्की करू नका.
कुठेतरी पाहण्यात येत आहे की आता तरी धारेवर सरकार येईल का, जागेवर येईल सरकार?
किती वेळ तुम्ही पाहिला बच्चू कडू?
ज्यांनी बोलले करोड रुपये आम्ही देऊ शेतकऱ्यांना, अशा वेळेस काय कुठेतरी धारेवर येईल सरकार?
मागे राहा सगळेजण, मागे राहणार आणि चैन करणार प्रमुख कार्यकर्ते तर मधातले सगळे कार्यकर्ते काढणार बाहेर.
आता किती लोकांचे जीव घेणार आहे सरकार? आज तुम्ही आंदोलकाचे पण जीव घेणार आहात. तुम्ही इतक्या लोकांचा तुम्ही वेठीस धरलाय. शेतकऱ्यांच्या हजारोच्या संख्येने आपे इकडे आपण पाहाल आत्महत्या झाले, तरी आपण जर का असंच करत असाल तर हे कठीण आहे.
तर तुम्ही गौरव मागचे बाहेर काढून राहणार.
शेतकऱ्याचा.